मी पोलिसांना वारंवार फोन केले. पोलीस अर्धा तास, काल पण मी तशी तक्रार पोलिसांची दिली होती, अर्धा तासांनी पोचले. नंतर आम्हाला समजलं की भगतवाडीमध्ये हे लोक पैसे वाटायला गेलेत. ते आम्ही गेलो असता आम्ही सगळं तिथलं रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे.
डोंबिवली पूर्वेतील प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये शिवसेना शिंदे गट आणि भाजपा आमने सामने आले आहेत. दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांनी एकमेकांवर मतदारांना पैसे वाटप केल्याचा आरोप केला आहे. या सगळ्या प्रकरणाचे व्हिडिओ सोशल मीडियावरतीही व्हायरल झाले आहेत. मात्र या प्रकरणाला आता हिंसक वळण लागल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. नेमकं काय घडलंय डोंबिवलीमध्ये याबद्दलची सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये भाजपच्या चार उमेदवारांसमोर शिवसेना शिंदे गटाचे चार उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकले आहेत. रविवारी भाजपाचे कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारानं केला होता. भाजप कार्यकर्त्यांना पैसे वाटप करताना रंगे हात पकडल्याचा आरोपही शिंदे गटाकडून करण्यात आलेला. या कारणावरून डोंबिवलीत जोरदार राडा देखील झाला. त्यानंतर सोमवारी रात्री डोंबिवली पूर्व येथील तुकाराम नगरमध्ये भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आपापसात भिडले. भाजपा कार्यकर्त्यांवर पैसे वाटप करत असल्याचा आरोप करत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नितीन पाटील आणि इतर कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. या दरम्यान जोरदार राडाही झाला. भाजपाच्या उमेदवार आर्या नाटेकर यांचे पती ओमनाथ नाटेकर या सगळ्या राड्यामध्ये जखमी देखील झाले. इतकंच नाही तर या सगळ्या गोंधळात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नितीन पाटील देखील जखमी झाल्याची माहिती आहे. यावेळी जखमी झालेल्या ओमनाथ नाटेकर यांना डोंबिवलीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
माझ्या फोनवरनं जवळजवळ साडेनऊ पावणे दहा वाजल्यापासून एकशे बारावर माझे कॉल आहेत, बरोबर आहे. एकशे बारावर मी माझे कॉल केले तेव्हा ते होते सूर्यप्रकाशवाडीत, हं? प्रगती कॉलेजच्या गल्लीत, बरोबर आहे. मी पोलिसांना वारंवार फोन केले. पोलीस अर्धा तास, काल पण मी तशी तक्रार पोलिसांची दिली होती, अर्धा तासांनी पोचले, बरोबर आहे. त्यानंतर मध्ये कुठे गायब झाले. आम्ही गेलो शाखेवर, एक मीटिंग होती, ती मीटिंग अटेंड करून आलो. नंतर आम्हाला समजलं की भगतवाडीमध्ये हे लोक पैसे वाटायला गेलेत. ते आम्ही गेलो असता आम्ही सगळं तिथलं रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे. हा, हे लोक बाहेर आले, म्हणे गणपतीच्या पूजे ह्याचं आमंत्रण वगैरे काय दाखवायला लागले. म्हटलं रात्री अकरा वाजता. परत त्यांनी सांगितलं माझी मीटिंग आहे. आता आचारसंहितेमध्ये रेकॉर्ड आहे माझ्याकडे त्याचा. रात्री अकरा वाजता आचारसंहितेमध्ये कोणती मीटिंग घेणार आहे सांगा ना.
तुम्ही मग मारहाण केली का? कारण त्यांनी सांगितले की कोयत्याचा वार त्यांच्या डोक्यावरती आहे. ते तुम्ही
दाखवा आमच्याकडे कुठे कुठे कोयते आले काय आले. तक्रार आम्ही केली. परत तिथे पण आल्यानंतर सातत्याने पोलिसांना एकशे बारावर माझे कॉल आहेत, माझे कॉल रेकॉर्ड चेक करा, ज्या मोबाईलवरनं फोन केले ते.
चार
नाही, ते आता एक मी ती व्हिडिओ क्लिप पण पाहिली. त्या व्हिडिओ क्लिपमध्ये असं दिसतंय की त्यांचं तिथे एका ते नितीन पाटील स्वतः बोलत, रवी पाटील स्वतः, नितीन पाटील स्वतः बोलतायत की तुम्ही दहा वाजता या ठिकाणी काय कशासाठी सभा घेताय? तर त्यांनी सांगितलं आमच्याकडे माईक बंद आहे, सगळं बंद आहे, आम्हाला पूजे इथे स- कार्यक्रमाला बोललो होतो म्हणून आम्ही आलो, असं ओमनाथ नाटेकर सांगतायत. हे त्या एका क्लिपमध्ये दिसतंय. त्यामुळे त्या पैसे वाटपचा विषयच नाहीये. नितीन पाटील यांनी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले म्हणून अडवून त्यांना मारलेले दिसते.
किती जणांना मार त्यांनी हे- त्या ठिकाणी कशाला गेले? काय नेमकं?
मी तो बघा, ओमनाथ नाटेकर आणि त्यांच्याबरोबर दोन तीन सहकारी एक तिकडे एका सोसायटीमध्ये कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमासाठी ते गेले होते.
दरम्यान या प्रकरणी आता पोलिसांनी तपास सुरू केला आहे. मात्र शिवसेना आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या या राड्यानंतर कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुकीला गालबोट लागल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे पुढील काही दिवस कल्याण डोंबिवलीमध्ये राजकीय घडामोडी नेमक्या काय घडतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.